कमळासारखी उमललेली ही karanji बनवायला अगदी सोपी आहे, कारण यामध्ये जरासुद्धा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरलेला नाही, तरी देखील खारीसारखी खुसखुशीत होते. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. रव्याची karanji बनवायची आहे. पारीसाठी इथे मी 4 कप आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो रवा घेतला आहे. त्यामध्ये घालायचं आहे 1/4 कप म्हणजे पाव कप साजूक तूप. त्याचं कडकडीत मोहन रव्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आता रवा चांगला भिजवायचा आहे, कारण यामध्ये आपण जरासुद्धा मैदा वापरलेला नाही. भिजवून 1 तास हे असंच भिजत ठेवायचं. तोपर्यंत karanjiचं saran तयार करून घेऊ. 4 ते 5 चमचे तूप घालून झालं की यामध्ये 1.5 कप बारीक रवा घालायचा आहे. रवा चांगला भाजून घेतला, काढून घ्यायचा. 2 चमचे तूप गरम झालं की मनुके, काजू, बदाम, चारोळी आणि 2 ते 3 चमचे खसखस भाजून घेतली. 1 कप किसलेलं सुकं खोबरंही चांगलं भाजून घ्यायचं आहे, छान सोनेरी रंग येईपर्यंत. आता हेही काढून घेतलं. कढईमध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं. सुरुवातीला कोरडंच भाजायचं आणि त्यानंतर यामध्ये तूप घालायचं. तुपावर गव्हाचं पीठ रंग बदलेपर्यंत भाजून घेतलं. सगळं साहित्य थंड झालं की 1 चमचा वेलची पावडर घालायची. 2 कप यामध्ये पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की karanjiचं saran तयार, जे 6 महिने टिकतं. आता लगेचच आपण जो रवा भिजत ठेवला होता तोही व्यवस्थित भिजला आहे. त्याचे असे छोटे गोळे करून घ्यायचे. थोडं थोडं मिश्रण मिक्सरवरनं फिरवून घेतलं की एकदम मऊ हे पीठ तयार होतं. असं सगळं पीठ तयार करून घेतलं आणि मळून घ्यायचं. त्याचे असे गोळे देखील बनवून घ्यायचे आहे. आता साट्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअर न वापरता वापरलं आहे तांदळाचं पीठ. अर्धा कप तांदळाचं पीठ, यामध्ये 1/4 कप तूप घालून मिक्सरवरनं फिरवून घेतलं की साटाही तयार होतो. त्यामुळे जास्त वेळ फिरवण्याची गरज पडत नाही. आता आपण ज्या लाट्या बनवून घेतल्या आहेत त्या लाटून घ्यायच्या, पण लाटताना कोरडं पीठ मी तांदळाचंच वापरलं. पातळसर ही पोळी लाटून घेतल्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे साटा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने 5 ते 6 या पोळ्या एकावर ठेवून त्यावर साटा लावून घ्यायचा आणि त्याचा अगदी घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. रोल करून घेतल्यानंतर 1 इंचाच्या अंतरावर याच्या या लाट्या बनवून घ्यायच्या. तळल्यानंतर karanjiला भरपूर असे लेयर्स यावे यासाठी ही लाटी व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवली आहे त्याप्रमाणे वरच्या बाजूने प्रेस करून घेतल्यानंतर अगदी पातळसर लाटून घ्यायची. Karanji बनवण्यासाठी मी साचा वापरला, तुम्ही हातानेही karanji बनवू शकता. पारीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यामध्ये karanjiचं saran भरून व्यवस्थित प्रेस करून घेतलं की तयार आहे karanji. तळताना तेल फार कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम आचेवर तेल गरम असेल लगेचच करंज्या तळून घ्यायच्या. तळताना गॅस कमी आचेवर ठेवायचा, वरतून असं तेल घालायचं. भरपूर लेयर्स असलेली pudachikarnji, मैदा कॉर्नफ्लोअर न वापर.